नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. Only For Swami Bhakt या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण बघूया संत samarth Ramdas Swami यांची संपूर्ण mahiti. चला तर मग video ला सुरुवात करूया. समर्थ रामदासाचे मूळ नाव नारायण सूर्याजी पंत कुलकर्णी ठोसर होते. त्यांचा जन्म शके 1530 सन 1608 मध्ये महाराष्ट्रातील जालना जिल्ह्यातील जाम नावाच्या ठिकाणी रामनवमीच्या दुपारी जमदग्नी गोत्रातील देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण कुटुंबात झाला. समर्थ रामदासाजींचा वडिलांचे नाव सूर्याजी पंत होते. ते सूर्यदेवाचे उपासक होते आणि रोज आदित्य हृदय स्तोत्रांचे पठण करायचे. ते गावचे पटवारी होते, पण त्यांचा बराचसा वेळ पूजेत जात असे. त्यांच्या आईचे नाव रानुबाई होते. त्या संत एकनाथजींच्या कुटुंबाच्या दूरच्या नातेवाईक होत्या. त्यांनी सूर्यनारायणाचा उपासक होत्या. सूर्यदेवाच्या कृपेने सूर्याजी पंतांना गंगाधर स्वामी आणि नारायण समर्थ रामदास हे दोन पुत्र झाले. समर्थ रामदासजींच्या थोरल्या भावाचे नाव गंगाधर होते. सगळे त्यांना सर्वोत्तम म्हणत. ते आध्यात्मिकदृष्ट्या चांगले व्यक्ती होते. त्यांनी सुगमोपयान नावाच्या ग्रंथाची रचना केली. त्यांच्या मामाचे नाव भानजी गोसावी होते. ते प्रसिद्ध कीर्तनकार होते. त्यांचे बालपण बघूया आता आपण. एक दिवस आई रानूबाई, नारायण हे त्यांच्या लहानपणीचे नाव होते, यांना म्हणाल्या, तू दिवसभर खोडसाळपणा करतोस, काही काम कर. तुझा मोठा भाऊ गंगाधर कुटुंबाची किती काळजी घेतो. ही गोष्ट नारायण यांच्या मनात घर करून गेली. 2-3 दिवसांनी हे मूल आपले खोडकरपणा सोडून एका खोलीत ध्यानस्थ बसले. दिवसभर नारायण दिसले नाही. तेव्हा आईने मोठ्या मुलाला नारायण कुठे आहे असे विचारले. तेही म्हणाले, मी त्याला पाहिलं नाही. दोघेही काळजीत पडले आणि त्यांचा शोध घेण्यासाठी निघाले, पण त्यांचा पत्ता लागला नाही. संध्याकाळी जेव्हा त्यांच्या आईने त्यांना खोलीत ध्यान करताना पाहिले, तेव्हा त्यांनी विचारले, नारायण, तू इथे काय करतोस? तेव्हा नारायण यांनी उत्तर दिले, मला संपूर्ण जगाची चिंता आहे. या घटनेनंतर नारायण यांचा दिनक्रम बदलला. सुदृढ आणि निरोगी शरीराने देशाची प्रगती शक्य आहे हे त्यांनी समाजातील तरुणांना समजावून सांगितले. त्यामुळे त्यांनी व्यायाम आणि कसरत करण्याचा सल्ला देत शक्तीचे उपासक हनुमानजींच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली. त्यांनी संपूर्ण भारताचा दौरा केला. संपूर्ण राष्ट्रात नवचैतन्य निर्माण व्हावे म्हणून ठिकठिकाणी हनुमानजींच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली. ठिकठिकाणी मठ आणि मठाधिपती बांधण्यात आले. आता बघूया त्यांची तपश्चर्या. वयाच्या 12व्या वर्षी लग्नाच्या वेळी शुभमंगल सावधान मधील सावधान हा शब्द ऐकून ते लग्न मंडप सोडून टाकळी नावाच्या ठिकाणी श्री रामचंद्रांच्या उपासनेत मग्न झाले. 12 वर्षे ते उपासनेत मग्न राहिले. इथेच त्यांना रामदास हे नाव पडले. घर सोडल्यानंतर 12 वर्षाचे नारायण नाशिक जवळील टाकळी नावाच्या गावात आले. येथे नंदिनी आणि गोदावरी नद्यांचा संगम आहे. या भूमीला आपली तपश्चर्या करण्याचे ठरवून त्यांनी कठोर तपश्चर्या सुरू केली.
ते सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे आणि दररोज 1200 सूर्यनमस्कार करायचे. त्यानंतर ते गोदावरी नदीत उभे राहून राम नाम आणि गायत्री मंत्र म्हणत. दुपारच्या वेळी ते फक्त 5 घरातून भिक्षा मागून प्रभू रामचंद्रजींना नैवेद्य दाखवत असे. त्यानंतर प्रसादाचा वाटा पशुपक्ष्यांनी बहरल्यानंतर घेत असे. दुपारी ते वेद, वेदांत, उपनिषदे आणि धर्मग्रंथांचा अभ्यास करायचे. त्यानंतर ते पुन्हा नामस्मरण करायचे. त्यांनी 12 वर्षात 13 कोटी रामनामाचा जप केला. 12 वर्ष त्यांनी अशी कठोर तपश्चर्या केली. या काळात त्यांनी स्वतः रामायण लिहिले. त्यांनी प्रभू रामचंद्रांसाठी रचलेला प्रार्थना करुणाष्टक या नावाने प्रसिद्ध आहे. तपश्चर्या केल्यावर ते 24 वर्षाचे असताना त्यांना आत्मसाक्षात्कार झाला. टाकळी येथे समर्थ रामदासजींनी पहिले हनुमान मंदिर स्थापन केले. तीर्थयात्रा आणि भारत भ्रमण. आत्मसाक्षात्कार झाल्यावर समर्थ रामदास तीर्थयात्रेला निघाले. त्यांनी 12 वर्षे भारताचा दौरा सुरू ठेवला. प्रवास करत असताना ते हिमालयात आले. हिमालयातील पवित्र वातावरण पाहिल्यानंतर मूळचे अलिप्त स्वभावाचे रामदासजींच्या मनात वैराग्य निर्माण झाले. आता आत्मसाक्षात्कार झाला, भगवंताचे दर्शन झाले, मग हा देह धारण करण्याची काय गरज असा विचार त्यांच्या मनात आला. त्यांनी स्वतःला मंदाकिनी नदीत 1000 फूट खाली झोकून दिले. पण त्याचवेळी प्रभू रामांनी त्यांना वर उचलून धार्मिक कार्य करण्याची आज्ञा दिली. धर्मांसाठी त्यांनी शरीराचा अर्पित करण्याचा निर्णय घेतला. तीर्थयात्रेवर असताना ते श्रीनगरला आले. तेथे त्यांची भेट शीख गुरु हरगोविंद जी महाराज यांच्याशी झाली. गुरु हरगोविंद जी महाराजांनी त्यांना त्यांच्या धर्माचे रक्षण करण्यासाठी सशस्त्र होण्याचे मार्गदर्शन केले. प्रवासात लोकांचे हाल पाहून त्यांचे मन दुखावले. मोक्षप्राप्तीबरोबरच स्वराज्य स्थापन करून जनतेला जुलमी राज्यकर्त्यांच्या अत्याचारांपासून मुक्त करणे हे त्यांनी आपले जीवनाचे ध्येय केले. लोकांना सरकारच्या विरोधात संघटित होण्याचे आवाहन करत फिरू लागले. या प्रयत्नात त्यांना छत्रपती श्री शिवाजी महाराजांसारख्या कर्तबगार शिष्यांचा लाभ झाला आणि स्वराज्य स्थापनेचा स्वप्न त्यांच्या हयातीतच साकार होण्याचे भाग्य लाभले. त्यांनी 1603 मध्ये वयाच्या 73व्या वर्षी महाराष्ट्रातील सज्जनगड नावाच्या ठिकाणी समाधी घेतली. आता पाहूया समर्थ रामदास स्वामींचे शिष्यमंडळ. कल्याण स्वामी, उद्धव स्वामी, दत्तात्रय स्वामी, आचार्य गोपालदास, भीम स्वामी, दिनकर स्वामी, केशव स्वामी, हनुमंत स्वामी, रघुनाथ स्वामी, रंगनाथ स्वामी, भोळाराम, वेनाबाई, अक्काबाई, अनंतबुवा मेथवडेकर, दिवाकर स्वामी, वासुदेव स्वामी, गिरीधर स्वामी, मेरू स्वामी, अनंत कवी प्रभुदर्शन. बालपणीच त्यांनी प्रभू रामचंद्रजींना प्रत्यक्ष पाहिले होते, म्हणूनच त्यांनी स्वतःला रामदास म्हणून घेतले. रामदास स्वामींनी अनेक ग्रंथ लिहिले, यात दासबोध प्रमुख आहे. त्याचबरोबर manache shlok मधूनही त्यांनी आपले मन सुसंस्कृत केले.
आता पाहूया आईला भेटले समर्थ. भारत प्रवास करताना शेवटी वयाच्या 36व्या वर्षी ramdas Swami पैठणला परत आले. पैठणला ते एकनाथांच्या वाड्यातच उतरले. नाथ आणि त्यांची पत्नी या दोघांनी देह ठेवलेला होता. नाथांची पत्नी समर्थांची मावशी होती, पण समर्थांनी कुणालाच ओळख दिली नाही. एक फिरता साधू म्हणून ते त्या घरात राहिले. मात्र तिथे त्यांना जाब गावातील सगळ्या बातम्या समजल्या. लग्न मंडपातून पलायन केल्यावर 24 वर्षे ते जांब येथे कोणाच्याही संपर्कात नव्हते. त्यांच्या वहिनीला 2 मुले झाल्याचे व आई रानूबाई अंध झाल्याचेही त्यांना तेथे कळले. त्यांच्या मनात जाबला जाऊन आईला भेटावे असे आल्यावर समर्थ जाबला पोहोचले, पण तेथेही त्यांनी कोणाला आपली ओळख दिली नाही. आपल्या घरच्या अंगणात उभे राहून त्यांनी भिक्षा मागितली. त्यांची वहिनी भिक्षा घेऊन दारात उभी राहिली. तिची राम आणि श्याम ही दोन्ही मुले भिक्षा मागणाऱ्या गोसाव्यांकडे पाहत होती. त्यांना ठाऊक नव्हते की हे आपले काका आहेत. 24 वर्षात दाढी जटा वाढविल्याने आणि व्यायामाद्वारे शरीर बलदंड झाल्याने पार्वतीबाई देखील धीराला ओळखू शकल्या नाहीत. अखेर समर्थांनी आपले खरे रूप प्रकट केले. नारायण आल्याने रानूबाईंना खूप आनंद झाला. 24 वर्षाच्या साधनेने समर्थांना काही शक्ती प्राप्त झाल्या होत्या. त्याद्वारे त्यांनी रामचंद्रांना प्रार्थना करून मातेच्या डोळ्याला स्पर्श करताच रानूबाईंना दिसू लागले असे मानले जाते. तेव्हा समर्थांनी एक अभंग रचून संपूर्ण रामचरित्र आईला ऐकविले. समर्थ 4 महिने जाब येथे राहिले. त्यांनी आपल्या आईला कपिल गीता हा आध्यात्मिक ग्रंथ समजावून सांगितला. समर्थ रामदास स्वामींची समाधी कुठे आहे? त्यांनी आयुष्याचा शेवटचा काळ साताऱ्याजवळील परळी किल्ल्यावर घालवला. या किल्ल्याचे नाव सज्जनगड होते. तामिळनाडू राज्यातील तंजावर गावात राहणाऱ्या अर्निकर नावाच्या अंध कारागिराने भगवान श्री रामचंद्रजी, माता सीताजी आणि लक्ष्मणजी यांची मूर्ती बनवून सज्जनगडाला पाठवल्या. या मूर्तीसमोर समर्थजींनी 5 दिवसापासून पानविना उपवास केला आणि पूर्वसूचना देऊन माघ वद्य नवमी शालिवाहन शक 1603 साली 1682 रोजी पद्मासनात बसून रामनामाचा जप करत ब्रह्मामध्ये लीन झाले. त्यांची समाधी तेथे आहे. हा समाधी दिवस दसनवमी म्हणून ओळखला जातो. दासनवमीला येथे लाखो भाविक दर्शनासाठी येतात. दरवर्षी समर्थ रामदास स्वामींचे भक्त भारतातील विविध प्रांतात 2 महिन्यांचे दौरे करतात आणि या दौऱ्यात मिळालेल्या दानातून सज्जनगडचे व्यवस्थापन चालवावे जाते. आता पाहूया समर्थ रामदासांचे व्यक्तिमत्व कसे होते. समर्थजींचे व्यक्तिमत्व भक्ती, ज्ञान आणि त्याग यांनी भरलेले होते. चेहऱ्यावर दाढी आणि डोक्यावर जटाविना भाल प्रदेशावर चंदनाचा टिळा असे. त्यांच्या खांद्यावर भिक्षेची पिशवी असायची. एका हातात जपमाळ आणि कमंडलू आणि दुसऱ्या हातात योगदंड. ते पायात लाकडीच्या पादुका घालत असे. योगशास्त्रानुसार त्यांची मुद्रा भूचरी होती. मुखी नेहमी राम नामाचा जप करीत आणि फार कमी बोलत असे. ते संगीताचे उत्तम जाणकार होते. त्यांनी अनेक रागांमध्ये गायल्या जाणाऱ्या रचना केल्या आहेत. स्वामी रोज 1200 सूर्यनमस्कार घालायचे. त्यामुळे त्यांचे शरीर खूप मजबूत होते. आयुष्यातील शेवटची काही वर्षे सोडली तर ते आयुष्यात कधीही एक ठिकाण थांबले नाहीत. ते प्रत्यक्षात दुर्गम गुहा, पर्वत शिखरे, नदीकाठ आणि घनदाट जंगलात राहत होते. याचा उल्लेख समकालीन ग्रंथांमध्ये आढळतो. तर mahiti तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि video पूर्ण बघितल्याबरोबर मनापासून धन्यवाद. video कसा वाटला ते नक्की सांगा. video आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.